शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा मिळालाच पाहिजे. आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण निवेदन देण्यात आलेलं आहे. आलेगावातील आमचे सर्व शेतकरी बांधव आहेत. याच्यामध्ये शंभर टक्के शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. पीक परिस्थिती जर आज आपण पाहिलं तर हातचा तोंडाचा घास पूर्ण शेतकऱ्यांचा गेलेला आहे. याच्यामध्ये शेतीपूरक साधनं वाहून गेलेली आहेत, जमिनीचे खरड नादुरुस्ती झालेली आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर शासनाने शंभर टक्के नुकसान भरपाई देण्यात यावी, ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी आणि सर्वात महत्त्वाचा पीक विमा कंपनीचे जे प्रश्न आहेत, पीक विमा कंपनीचे सर्व ट्रिगर शेत जे कंपनीने पूर्ण बंद केलेले आहेत आणि शासनाच्या तिजोरीमध्ये शेतकऱ्यांकडून हजारो कोटीची उलाढाल शेतकऱ्यांकडून लुटली जात आहे. या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी विचार होणं गरजेचं आहे. आम्ही शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा द्या, अन्यथा शंभर टक्के आपल्याला दुष्काळ परिस्थिती द्या, या गोष्टी संदर्भात निवेदन दिलेले आहे. आणि हे जर शासनानं देणं होत नसेल तर सर्वात महत्त्वाच्या आमच्या गोष्टी ह्या आहेत की गांजा लावण्याची शेतकऱ्यांना परवानगी देण्यात यावी, त्याचबरोबर देशी दारूची दुकानं सर्व शेतकऱ्यांना कुठलीही आट न टाकता कुठल्याही पद्धतीचा पैसा वसूल न करता शेतकऱ्यांना इनाम देण्यात यावीत. त्याचबरोबर दुसरी मागणी आहे आमची, जुगार सट्टे चालवण्यासाठी शासनानं मोफत परवानगी सुद्धा देण्यात यावी शेतकऱ्यांना. या गोष्टीवर सगळा विचार केला तर अवैध धंदे करण्याचा सुद्धा शासनानं सर्व शेतकऱ्यांना परवानगी दिली पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा विचार करावा, अन्यथा हा शेतकऱ्यांचा जो जो एल्गार आहे हा भयंकर स्वरूप घेईल. आणि या दृष्टिकोनातून आपण सर्व शासनकर्ते असेल, प्रशासन असेल, या सगळ्या गोष्टीतून विचार करावा, अन्यथा याचे परिणाम खूप मोठ्या प्रमाणावर होणार आहेत. कारण शेतकरी आज आत्महत्येच्या दरामध्ये आहे, शेतकरी मरणाच्या दरामध्ये असेल तर समोरच्याला संपूर्ण शेतकरी मरतील अशा पद्धतीची अवस्था निर्माण झालेली आहे. सर्व गोष्टी केलेल्या, दिवाळीचा सण तोंडावर आलेला आहे, उद्या दसऱ्याचा सण तोंडावर आहे आणि शेतकऱ्यांचं जे स्वतःच्या लेकराप्रमाणे आपण पिकाला जपतोय ते सर्व नष्ट नेस्तनाबूत झाले. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करावा, शेतकऱ्यांचा शासनाने अंत पाहू नये. या सगळ्या गोष्टीचा विचार करून शेतकऱ्यांना शंभर टक्के जी दुष्काळ जाहीर करावा, शंभर टक्के ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सर्व साधनांची परिपूर्णता करून द्यावी, शंभर टक्के पीक विमा लागू करण्यात यावा एवढी विनंती करतो शासनाला. आणि याची परिणाम अत्यंत भयंकर होतील याची सुद्धा शासनाने दखल घ्यावी.